या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत स्वामींचे प्रेरणादायी आणि आपले जीवन बदलून टाकणारे मौल्यवान विचार. शेवटपर्यंत नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ. जेव्हा आयुष्यात काहीच नीट होत नाही, सगळं उलटं होतंय असं वाटतं, मन थकून जातं, तेव्हा फक्त थांबा आणि मनात एकच नाव घ्या, श्री स्वामी समर्थ. कारण स्वामींचे नाव म्हणजे शांती, श्रद्धा आणि शक्तीचं मूळ. कधी तुम्हाला असं वाटलंय का की सगळं संपलंय, कोणी नाही मदतीला, आता पुढे काय करायचं हेच कळत नाही? अशा वेळी स्वामींचा संदेश आहे, काळजीजी करू नका, मी आहे ना. हे शब्द फक्त वाक्य नाहीत, ते श्रद्धेचं आश्रयस्थान आहेत. कारण जेव्हा मनात विश्वास जागा होतो तेव्हा संकटं लहान वाटू लागतात आणि मनात शांतता निर्माण होते. स्वामी म्हणतात, जो परिश्रम करतो, जो श्रद्धेने जगतो, त्याचं रक्षण मी स्वतः करतो. म्हणून जीवनात कष्ट करा, अडचणींना घाबरू नका. त्या तुमची परीक्षा घेतात, पण त्यात अडचणी तुम्हाला पुढे नेतात. कधी अपयश आलं तरी निराश होऊ नका. स्वामींची वेळ नेहमी योग्य असते, फक्त आपण थोडेसे अधीर होतो. विश्वास ठेवा, जे तुमचं आहे ते तुम्हाला वेळेवर मिळणारच. मनात स्वामींचं नाव ठेवा, विचार चांगले ठेवा, लोक काय बोलतात हे विसरा. स्वतःवर आणि स्वामींवर विश्वास ठेवा, कारण ज्यांचं मन चांगलं असतं त्यांना देव नेहमी मार्ग दाखवतो. आज जे सहन करत आहात ते उद्या तुमचं बळ बनेल आणि आज जे अशक्य वाटतंय ते उद्या स्वामींच्या कृपेने शक्य होईल. म्हणूनच स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी आहे ना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.